नमस्कार, आपला महाराष्ट्र डिजिटलमध्ये मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं स्वागत करते. राजकोट किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा नव्याने पुतळा उभारण्याची प्रक्रिया सुरू. प्रवाशांना होणारा त्रास लक्षात घेऊन राज्य परिवहन मंडळाची आगरे खड्डे मुक्त करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी MIDCला 500 कोटी निधी देण्याचे आदेश दिला. निधी एसटीला मिळालाच नसून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. चेन्नईला जाणाऱ्या रेल्वे गाडीत 17 वर्षीय मुलीचा विनयभंग करणाऱ्या तरुणाला CSMT railway पोलिसांनी अटक केली. मुंबई महापालिकेने मरोळ येथे मिठी नदी लगतच्या 3.5 एकर जागेत शहरी वनीकरणातून उद्यान साकारले असून लवकरच नागरिकांसाठी ते खुले होणार आहे. हिंदू मुलाशी मुस्लिम मुलीने लग्न केल्यामुळे दोघांचे ऑनर किलिंग. गोवंडी येथे झालेल्या प्रकरणात 4 अल्पवयीन आरोपींवर वयस्क म्हणून खटला चालवण्यास बाल न्यायालयाने मान्यता दिली आहे. पुण्यामध्ये रुग्णालयातील छतावर सौर ऊर्जा यंत्रणा बसविण्याच्या आमिषाने एका डॉक्टराची 3.5 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी समर्थ पोलिसांनी एका विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. भरधाव डंपरच्या धडकेत दुचाकीस्वार संगणक अभियंता तरुण मृत्युमुखी पडल्याची घटना नगर रस्त्यावर घडली. मुंबईतील विजेची गरज भागवण्यासाठी ऐन पावसाळ्यात नागरिकांना अकस्मात 10 ते 12 तास भारनियमन सोसावे लागले. फवाद खान या पाकिस्तानी अभियंत्याचा लिजेंड ऑफ मौला जट हा चित्रपट भारतात प्रदर्शित होत आहे. हा चित्रपट प्रदर्शित करू नये यासाठी मनसे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी नाशिक रोड येथील चित्रपटाच्या जाहिरातीचे फलक जाळून निषेध केला. पित्याकडून मुलीवर अत्याचार, पीडितेच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून पॉक्सो कायद्याअंतर्गत संशयितावर नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिकमध्ये सातपूर येथील काठे हाऊस परिसरातील 7 पेक्षा अधिक गुंडांनी एकत्र येत कोयत्याने रहिवाशींना धमकावले. सातपूर पोलिसांनी सर्वांना ताब्यात घेतले असून त्यात 4 विधी संघर्षित बालकांचा समावेश. कोल्हापूर राधानगरी जंगलात आकाशी निळ्याशार कारवी फुलांचा बहर. ही फुले 7 वर्षातून एकदाच बहरतात. त्यांचा बहर 1.5 ते 2 महिने असतो. नवरी मिळे हिटलरला मालिकेत ट्विस्ट, लीला पडली एजेच्या प्रेमात. अरबाज पटेलचा बिग बॉसच्या घराबाहेर आल्यावर मित्रांच्या संगीत सोहळ्यात जबरदस्त डान्स, शाहरुख खानच्या गाण्यावर थिरकला. छोट्या पडद्याची लाडकी सून झाली उद्योजिका, रेश्मा शिंदेने दाखवली नव्या ज्वेलरी शॉपची पहिली झलक. नवरा माझा नवसाचा 2 चित्रपटाला प्रेक्षकांचा खूप चांगला प्रतिसाद. 3 दिवस चांगली कमाई करणाऱ्या या चित्रपटाच्या कमाईत चौथ्या दिवशी मोठी घट झाली. महाराष्ट्र सरकारचा मोठा निर्णय, जागतिक दर्जाची अकादमी उभारण्यासाठी अजिंक्य रहाणेला दिली जमीन, मुंबईत सुरू करणार स्पोर्ट अकादमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपला महाराष्ट्र डिजिटल. नमस्कार.